Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरग– शिंदेवाडी मार्गावर एस.टी. बस कोसळली. मिरज तालुक्यातील आरग ते शिंदेवाडी या मुख्य मार्गावर आज बुधवारी दुपारच्या सुमारास महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस कोसळल्याची दुर्घटना घडली. MH 12 BT 3690 हा क्रमांक असलेली बस शिंदेवाडीच्या दिशेने येत असताना समोरून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर अचानक येऊन धडकण्याच्या स्थितीत आला. ट्रॅक्टरच्या वेगामुळे आणि रस्त्यावरील अरुंद जागेमुळे वेळेचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बस चालकाने प्रसंगावधान राखत मोठी दुर्घटना होण्यापासून वाचवली. चालकाने बस शक्य तेवढी बाजूला घेतली नसती तर गंभीर जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मात्र तरीही बस कोसळल्याने बसमधील काही मुलींसह बस चालक जखमी झाले. सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात रवाना करण्यात आले. दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरचा ऊस वाहतूक करणारा एक डबा देखील उलटल्याचे घटनास्थळावर दिसून आले. ही ऊस वाहतूक आरग साखर कारखान्यासाठी सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ धाव घेऊन मदत कार्य सुरू केले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.